सांगली जिल्हा शिवसेना प्रमुख शिंदे गटाचे नेते महेंद्र भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे केले आहे नियोजन. या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे केले आहे आवाहन. Nav Prasaran News.
जिल्हा प्रमुख व एक कृष्णामाई पुत्र असलेले माननीय महेंद्रभाऊ चंडाळे भाऊ यांचा वाढदिवस सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षी साजरा करतो, पण यंदाचा वाढदिवस हा प्रतिवर्ती वर्षीपेक्षा एक वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी घेतला आहे. यावर्षी केक न कापता सांगली शहर व ग्रामीण भागात 51 शिवसेनेच्या शाखेचं फीत कापून हा वाढदिवस साजरा केला जाणार आहे. हे फीत चे प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री माननीय नामदार प्रकाशजी आंबेडकर साहेब व महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष माननीय राजेशदादा क्षीरसागर साहेब हे प्रमुख उपस्थितीमध्ये असणार आहेत व जिल्ह्यातील तमाम पदाधिकारी व शिवसैनिक या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.
ते महिलांचे.
व वाढदिवसानिमित्त सांगलीमध्ये व सांगली जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अनेक समाजोपयोगी कार्यक्रमाचं देखील आयोजन केलेलं आहे. अनेक शाळांमध्ये आरोग्य शिबिर असेल, अनेक शाळांमध्ये वह्या व पुस्तक वाटप असेल, रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, असं पूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या त्या पदाधिकाऱ्यांनी आपापल्या गावामध्ये व शहरामध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. व त्याचप्रमाणे सांगली शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये मोठ्या उत्साहात हा वाढदिवस साजरा करणार आहे. त्या कार्यक्रमाला देखील भक्तिगीत व आमचे सर्वांचे लोकप्रिय असलेले पत्रकार दीपकजी चव्हाण यांचा भक्तिगीत कार्यक्रम देखील या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली आणि त्यानंतर शाखा हे त्यातला मुख्य दुवा ठेवला. ज्या पद्धतीनं मुंबईसारख्या महानगरमध्ये शाखा कार्यरत राहते, भागातल्या परिसरातल्या अडीअडचणीवर काम करण्यासाठी, त्या भागातल्या समस्या सोडवण्यासाठी, अगदीच जर आपण पाहिला तर मुंबईमधल्या ज्या शाखा आहेत ते नवरा बायकोचं भांडण सुद्धा मिटवायचं काम त्या ठिकाणी करतंय. म्हणजे त्या धर्तीवर आपण सांगलीमध्ये शिवसेनेच्या शाखेंचं जाळं पिंजून अत्यंत चांगल्या पद्धतीने सांगलीचा विकास कसा करता येईल हा विजन डोक्यात ठेवून आपण आत्ता एकाच दिवशी एकाच छताखाली 51 शाखेचं उद्घाटन करतोय. त्याचबरोबर आपण आगामी काळामध्ये महापालिका क्षेत्रात किमान 150 शाखा करायचा मानस आहे आपला. हे सगळं करण्यामागचं कारण आहे की आपण प्रत्येक गल्ली बोळात जाऊन तिथल्या अडचणी, तिथल्या लोकांच्या व्यथा ह्या समजून घेऊ शकत नाही. आता काही दिवसांमध्ये काही गोष्टी माझ्या कानावर आल्या आणि जिथं जिथं आल्या तिथं मी तातडीनं तात्काळ तिथं काम करायला लावलं. परवा आपण बघितलं की एक यशस्वी आंदोलन झाल्यानंतर महापालिकेनं आपली घेतलेली धास्ती आणि त्याला लागून आपलं एखादं निवेदन गेलं, आपल्याकडून एखादी तक्रार गेली, तर त्याच्यावर तात्काळ काम करायला लागले. तर ह्या उद्देशानं आपण ते नियोजन केलंय. पण त्याच्या पुढे जाऊन आपण काय करतोय की फक्त आत्तापुरतं नव्हं किंवा निवडणुकीपुरतं नव्हं, आपण एक सांगलीच्या विकासाची म्हणजे महानगरपालिकेच्या महाविकासाची वारी हे एक कार्यक्रम हातात घेतलेला आहे आणि तो कार्यक्रम ह्या निवडणुकीपुरता नसणार आहे. हा कार्यक्रम आपण जोपर्यंत मला वाटत नाही किंवा मला लोकातून कानावर असं येत नाही की बाबा आत्ता कुठं सांगलीचा चांगल्या पद्धतीने विकास झाला तोपर्यंत थांबायचं नाही. मग निवडणूक कुठलीही येऊ दे, प्रक्रिया कुठलीही लागू दे, थांबायचं नाही. आपण त्या माध्यमातून महापालिका क्षेत्रातल्या सगळ्या प्रभागांचं जेवढं चांगल्या पद्धतीने काम करता येईल ते काम करायचं आणि
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.